नेसरी अर्जुनवाडीच्या शिरपेचात मानाचा तुरा. नेसरीतील श्री बाळासाहेब दत्तात्रय पाटील यांची सुकन्या व अर्जुनवाडीतील श्री राजकुमार शिवाजी पाटील यांच्या सौभाग्यवती सौ पूजा राजकुमार पाटील यांना 2024च्या राष्ट्रीय संविधानिक कलाभूषण पुरस्काराने सन्मानित. जयसिंगपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या पुरस्कारात प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, अध्यक्ष, बालकल्याण समिती सांगली यांच्या शुभहस्ते गौरवण्यात आलं. पूजा ही एका नामांकित कंपनीमध्ये MBA HR म्हणून काम करत असताना स्वतःची कलाही जोपासली आहे. याआधी तिला राज्यस्तरीय पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं. एक उत्कृष्ट रांगोळी कलाकार म्हणून गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यामध्ये ओळख निर्माण केली आहे. नेसरीच्या सरपंच सौ गिरिजादेवी शिंदे नेसरीकर, निवडणूक प्रमुख चंदगड विधानसभा मतदारसंघ श्री शिवाजीराव पाटील, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री संग्रामसिंह कुपेकर, गंधालीदेवी कुपेकर, किंग सैराट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रांगोळींनी एक वेगळीच लक्ष वेधून घेतलं आहे. हे सगळं करत असताना स्वतःचा संसार, जॉब, कला सांभाळून आज ती आपलं PhDचं शिक्षण पूर्ण करत आहे. अशा रणरागिणीला आमचा मानाचा मुजरा. तिच्याशी बोलताना तिने सांगितलं, मला मिळालेल्या यशामध्ये आई वडिलांसोबत पतीचाही मोलाचा वाटा आहे. हा पुरस्कार स्वीकारताना पती राजकुमार पाटील, आई वडील उपस्थित होते.